तुझा वाढदिवस जवळ आला काय आहे का नाही?
की आले मग तुला बाबा आज माझा बड्डे आज नाही, सोमवारी.
काय आहे? काय आहे पण?
मासे आणले तुला मला ना मासे.
बघू इकडे.
आमचा मित्र आहे नांदूरचा माशावाला, त्यांनी दिले पाठवून.
असं आहे का?
ओके, मासे बघा उडून बघतो आधी. सोमवारी बड्डे, सोमवारी काय मी खात नाही.
हा.
हा, त्यामुळे तुला मासे दिले एक दोन किलो मासे दिले.
हो, जाऊ दे, उघडीत ना आता हे.
मासा कोणता आला का? चिलापी, चिलापी.
आणि हे काय आहे रे तुझ्या हातात?
तुला डिस्काउंट मध्ये ही बी हा मटन एक किलो
हे बी हा हे बी घे.
आ, बा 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 बा.
बकऱ्याचं.
तो इथून पुढं काम हि- इकडं काही येऊ नको आणि तुझं तोंड आजपासून काळं कर, इकडं काही येऊ नको.
म्हणजे
सोमवारी माझा बड्डे, त्यामुळे तुला आजच दिलंय.
अरे बाबा, एक किलो मटण आणि एक किलो मासे ह्याच्यात मला ह्याच्यात मला विकत घेतात काय?
सोमवारी काय मी खात नाही. हा, एकच घेतला तुला आम्ही, एकच घेतलंय काय तुला ही बड्डेची पार्टी दिली आम्ही.
हा
तू पुन्हा मागू नको त्याला.
हा,
हा.
तुला आठ दिवस आधी दिले ऍडव्हान्स मध्ये ते.
आधी असं आहे सोमवारी.
अरे ए,
हे बघ, हे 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 दोन किलो दोन हे
हा,
या माझ्या कपड्यात जाऊ नको, चार बार विकत घेईन मी.
हे प्युअर काय म्हणते त्याला, वांबट, प्युअर वांबट चिलापी.
वा बरं, चिलापी चिलापी सहाशे रुपये किलोची चिलापी आणली.
अरे ए भळू, तुला वाढदिवसाच्या शुभेच्छा, पण हिशोबात राहा.
हा, सोमवारी वाढदिवस आहे, त्यामुळे आम्ही काय सोमवारी मटण खात नाही,
करून पुन्हा तोंड
तर
त्याच्यामुळे तुला
दाखवू नको.
नमस्कार मित्रांनो, ह्या भळूचा वाढदिवस आहे सोमवारी.
आजच दिले.
ह्या भळूला वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या.
हळू बिळू काय म्हणू नको, तुला दिलेत मासे, मासे बिजे खा घरी.
हा हा.
आराम कर.
सोमवारपर्यंत इकडे येऊ नको, तुझं तोंड बी दाखवू नको आम्हाला.
हा,
आणि पार्टी बिर्टी काय मागायचा विषय नाही.
मागू नको संपला.
सम
अरे मग एक एक किलो माशामध्ये तुम्ही काय मला काही विकत घेता काय
एक एक
आम्ही नाही खाणार, आम्ही नाही
रे?
किलो मासे नाही, एक किलो म्हणजे आम्हाला त्यातलं पीस नको तुझा.
खाणार. एक बी त्यातला रसा बी नको आम्हाला.
पुन्हा हलकाटासारखं येऊ नका माया मागा.
अरे तुझ्या महाग नाही, तू आम्हाला म्हणून सुद्धा नको बनवलंय म्हणून.
नाही बाबा, नाही येत.
हे तुला दिले नाही एकदा
हा
हा
बिंदास तुला.
हो, त्यातले त्यातले
जमतं, टाक पिशवी,
पुन्हा आठ दिवस, पुन्हा आठ दिवस तू आमच्याकडे फिरकू नको इकडं,
मिरच्या मिरच्या बी नाही, मिरच्या ते
टाक पिशवी. हा
पुन्हा वैताग देऊ नको.
थांबा त्याला, थांबा त्याला.
आता मला माहिती होतं की तू बराबर येणार आहेस काडी करायला.
बाकी कोथमीर तुझी, बाकी कोथंबीर, अजून काय लागतं तुला?
आम्ही बराबर त्यासाठी त्याला म्हणलं आठ दिवस आधी ह्याला दे.
त्यातलं पुदिना, अजून लिंब कुठे रे?
हा.
हे इथं माग लिंब दोन चार
लिंब घे त्यातले, लिंब घे. यात टाकायचे काय ना बघ. बाकी मिरच्या धर धर धर,
हम्म,
नाही हे दे ना त्याला.
टाकता टाकता येतच.
कशाला माशाला मिरच्या बी आणि ते लिंब
हो हा, लिंब ह्या सगळं मटेरियल दिलं, ह्या कोथमीर आणि त्यात त्याच्यातले कांदे तुला काय घ्यायचे घ्यायचे, ते अद्रक आहे, ते लसण आहे,
हे आणि चल.
हम्म.
काय घ्यायचं घ्या.
आणि पंधरा दिवस पुन्हा आमच्याकडे फिरकू नको, पंधरा दिवस.
तिथून पुढं आमच्या हा तोंड बी दाखवू तुझं, तुझं काळं थोबाड दाखवू नको.
हा
बरं, ओके.
हा, इथून सुद्धा येऊ नको तू, इथून सुद्धा.
हा, तर निघ बरं लवकर, इथं फिरकू नको, इथं
हा, तू इकडून तिकडून जायचं तो उभं
का
फिरकू नको.
सुद्धा करायचं नाही गाडी इथं आमच्या
बर
तो म्हणायचा नाही पुन्हा बर्थडे झाला आणि पार्टी द्या
पार्टी ती.
बर.
आणि चहा पाजा आणि हे करा,
सोमवारपासून तुम्हाला काही म्हणणार नाही, बस काय.
सोमवार पसतो नाही, सोमवारी सुद्धा फिरकायचं नाही.
फिरकायचं नाही तिकडं.
म्हणा सोमवार संध्याकाळी.
हा, संध्याकाळी नाही,
काय ना काय नाही काय नाही.
आज
डायरेक्ट मग.
तो कसलंच क्या केक कापायला ये
त्याचा केक कापावा लागेल ना.
हा, केक कापू दाखवू.
तू, एक केक कापायला ये केक.
हा, केक घेऊन येतो ना त्याला मी शंभरचा शंभरचा केक आणतो ना त्याला.
डीजे लावून येते एक
हा, शंभरचा नको आणू, तू आणूच नको, आम्ही आमचा आणतो.
डीजे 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 लगाएंगे आपण, डीजे
जेव्हा आणतो शंभरचा केक आणतो, शंभरचा केक आणून पुन्हा हे अजून आमच्या शंभर
डीजे लावू डीजे.
मग काय आणू?
काय.
शंभरचा केक लावतो आणि दोनशेचं मटन, चार चार हजाराचं मटन खाईन.
आ, तुला गि- तुला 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 गिफ्ट आणतो ना.
हो, मटण खायची नको आणू बाबा, काही नको, गिफ्ट नको आणू, काही नको आणू मला, नको, काहीच नको आणू,
ना.
तू हे खान आराम कर,
आराम.
बरं बरं, ओके, thank you.
पुन्हा मागू नको. हा?
तू हल बरं इथून लवकर, चल निघ लवकर.
काय चाललंय? मलाच गडबड आहे,
चल निघ.
हा
मलाच गडबड आहे म्हणलं.
निघ निघ निघ.
हा, निघ लवकर, निघ निघ. ते फाटून इथं ते पिशवी बाबा.
नाही नाही, नेतो बरोबर.
हा, जा.